म्हाडाच्या लॉटरीमध्ये गौरव मोरेला पवईत घर मिळाल्याची बातमी काही दिवसांपूर्वीच सर्वत्र प्रसिद्ध झाली होती. अखेर या नव्या घराचा ताबा अभिनेत्याला काही दिवसांपूर्वीच मिळाला आणि त्याची स्वप्नपूर्ती झाली. नुकताच पार पडलेल्या झी मराठी पुरस्कार सोहळ्याच्या रेड कार्पेटवर गौरवला त्याच्या नव्या घराबाबत प्रश्न विचारण्यात आले होते. या प्रश्नाचं उत्तर देताना अभिनेता म्हणाला की, आताच मी घर घेतलंय. सर्वांनी नव्या घरासाठी माझं कौतुकही केलं आहे. प्रत्येकाला असं वाटतं की आयुष्यात तू मोठा होतोय, म्हणजेच आमच्या घरातील मुलगा पुढे जातोय, मोठा होतोय. घर ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येकासाठी खूप महत्त्वाची असते. अर्थात आपल्याकडे राहतं घर असतं, पण आपल्या कुटुंबासाठी मोठं काहीतरी करावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. आपल्या कुटुंबासाठी काहीतरी घ्यावं अशी माझीसुद्धा इच्छा होती. तर आता घर घेतल्यावर इतकं छान वाटतंय, तो आनंद मी शब्दात मांडू शकत नाही. मी माझ्या सर्व मित्रांना सांगून ठेवलंय, हे आपलं घर आहे. जसं तुम्ही माझ्या फिल्टरपाड्याच्या घरी येत होता तसं आताही या. फिल्टरपाडा ते आताचं नवीन घर हे फार तर दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे. फिल्टरपाड्याचं घरसुद्धा नावावर आहे आणि हे घरसुद्धा नावावर आहे, अशा भावना गौरव मोरेने व्यक्त केल्या आहेत. तर अभिनेता गौरव मोरेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.